Audio Jungle.
Sirsi येथील युवा कार्यकर्ता सामाजिक अनिल पराते यांनी स्थानिक वसंतराव नाईक कृषी विद्यालयाचे सर्व विद्यार्थ्यांसाठी नोटबुक वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव संजयजी मेश्राम यांच्या हस्ते हा नोटबुक प्रत्येकी 4 वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. शैक्षणिक धोरण महागडे झाले असताना विद्यार्थ्यांना समाजसेवेतून खारीचा वाटा म्हणून नोटबुकचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी उपस्थितांनी या उपक्रमासाठी आयोजकांचे अभिनंदन केले. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक डॉक्टर पु. म. डेकाटे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. याप्रसंगी संजयजी मेश्राम यांचे स्वागत मुख्याध्यापक मोहन तीनघसे यांनी पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. संजयजी मेश्राम यांनी विद्यार्थ्यांना पुढच्या शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी लोकसेवा शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर अविनाश डेकाटे, मुख्याध्यापक मोहन तीनघसे, उपसरपंच अतुल नारनवरे, प्रशांत भगत, बालू तेलरांधे, अनिल पराते, संजय आचार्य व शाळेतील शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.